तुम्ही काय कमी
दूर गेलो नाही, मुंबई सोडून गेले पण जिव्हाळ्याचे नाते असेच राहिले.
राहिले, असेच राहू द्या.
ओवीच्या घरी आहे फिशी आहे ना ओवी? नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आज मी नवीन जागे तुम्हाला दिसणार आहे. मी माझ्या ताईकडे आले. हाय ताई, कशात?
हा, या जेवायला, पुलाव खायला.
<laughs> आले आलेच ताटावर बसवल्या. आणि एवढा छान भारी पुलाव कोण बनवले माहितीये का? तुम्हाला दाखवते. पुलाव खूप मस्त झालाय आणि सोबत पनीर पण आहे.
तुमची वहिनी.
हे बघा, एवढा मोठा टोप भरून पनीरची आणि पुलाव, पनीर पुलाव, अजून भरपूर मसाला टाकून व्हेज पुलाव केलाय वहिनीनं.
पापड पण दाखव.
आणि कोशिंबीर आणि सोबत आहे पापड. आणि हे सर्व बनवले आमच्या वहिनीने. हाय वहिनी, कशात?
हाय, छान छान. तुम्ही?
मी पण छान आहे. शेवंता वहिनी आहेत, खूप चांगले आहेत हा. खूप वर्षापासून आमची ओळख आहे आणि एक मैत्रीण पण आहे माझी, आहे ना मैत्रीण.
वहिनी पण मैत्रीण.
हा, तरी माझी ताई मोठी ताई आहे. आवर्जून यांच्याकडे मी मुंबईला आलं की येते.
या या या, पुलाव खायला या.
<laughs> ताई सारखं पुन्हा पुलाव लय छान केला म्हणून बोलवायला, तर नक्की या पुलाव खायला.
शेवंता वहिनीने पुलाव बनवलाय. हम्म.
थोडा उशीर झाला मला, नाहीतर पुलावचा video टाकला असता मी कसं बनवलंय ते. पुढच्या वेळेस वहिनी येताना हा काय तर बनवताना मी टाकते video.
हो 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 हो, चालेल.
हा, हाय ओवी, ही आमच्या ताईची नात आहे ओवी.
हाय हाय हाय, बोल बोल, हाय बोल बोल, हाय.
हाय ओवी, बोल ना, बोल.
तुझं नाव काय? तुझं नाव ओवी.
नाव काय सांग बरं, नाव सांग बाळा, सांग रे बाळा.
सांग. 1 2 3 4 कर कर. 1 2 3 4 5.
ताईची नात आहे, खूप मस्ती करायला आहे, छान छान बोलते पण. आल्या आल्या गळ्याला लागले लगेच. ये ग बाई ये.
ओवी हो, बोल बोल बोल, आईला बोल बोल आई बोल, आई बोल.
हे आमचे भाऊजी, हा मुलगा बसलाय.
अरे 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 अरे, पडते पड.
I I I, मस्ती बघा, मस्ती बघा.
आईला बोल, आई बोला.
ए ओवी,
बोल की. बघ तुझे फोटो फोटो.
बोल ना ग, बोल ना.
ओवी ओवी,
खेळायच्या नादामध्ये लय छान आहे पण मुलगी.
ए ओवी ओवी,
अगं बाय, अगं बाय, डान्स बघा, डान्स बघा, डान्स.
ए ओवी ओवी, आईला हाय.
हाय कर ग बाय, हाय कर ग ओवी.
अरे अरे
अगं बाय, अगं बाय, बघ ना पण झाले. बघ ग बाय इकडं बघ ग. तर खूप छान पुलाव बनवला होता शेवंता वहिनीनं.
ओवी ओवी, आईला हाय. साडी बरोबर.
वहिनी लय छान पुलाव झाला होता बरं. मला काय करा, तुम्ही एक दिवस बनवा, video बनवा त्याचा आणि माझ्याकडे टाका, मी टाकते युट्यूबला.
अरे बाय, ओवी दाखव दाखव अगं बाय.
हे बघ तुझी आई दिसते ना ह्याच्यामध्ये, है ना? तू पण दिसणार. हा, हाय कर, हाय हाय ओवी, हाय. तुझं नाव सांग ग बाय, नाव सांग ना ग.
ओवी हाय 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 बोल.
तर खूप छान वाटलं ताईच्या घरी येऊन. गेल्या वेळेस आले होते पण जास्त काय video बनवले नाही.
दाखव दाखव.
हा बघ इथं बघ आई है ना, है ना? आई, आई बाबा पण दिसायलात ना, है ना? तर बघ काका पण दिसतायत, हे पण अंकल दिसतायत, है ना? तुला बघायचं पण दिसतंय है ना ओवी?
ओवीला हाय.
हाय कर, हाय कर ओवी, हाय कर, हाय. अरे वा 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 वा.
ओवी, ओवी, ए ओवी, आईला बोल चॉकलेट द्या, बोल बोल.
चला चला, बाहेर जायचं आपल्याला फिरायला. येते ना?
बोल, आई चॉकलेट द्या.
चॉकलेट घेऊन देते मी, चला.
आई.
हा, चल.
आई. आई, आईला बोल, आईला बोल.
चला लवकर चला.
ते बघ त्याच्यात बघ कॅमेऱ्यात. आई.
बोल.
दाखव दाखव, तिकडून दाखव.
हाय.
हा.
हा बघ, हा बघ, हा बघ. कोणाला बघते? बाबाला बघते. हा बोल, बाबाला बोल. बाबा आहेत ना?
हा.
अजून अजून कोण बसलाय खाली? अंकल. आणि हे कोण आहे? अंकल आहे. आणि ही कोण आहे? आणि ही
आई.
ही कोण आहे? ही कोण आहे? ही
आई.
आईच आहे. अरे वा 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 वा, बघ किती हुशार आहे. ओवी काय करते? ओवी जय बाप्पा आहे. तू टिक्का लावते मला? हा लाव बरं. हा, लावा लावा.
ब्लाऊज कुठं त्या बाजूला आहे का? ही ब्लाऊज आहे का? बघू. पिऊन जाईल.
इकडे बघा साजा बाजा माझा.
छान.
इकडे बघा साडी किती भारी नेसवायला ताई. उगाचच काहीतरी काढते आता वहिनी.
राहू दे ना. हा.
काय गरज आहे पण?
नाही करायला लागतंय, तुम्ही कधी तर येता असंच वाटत.
होय, कधीतरी येता तुम्ही. या आता गावाला.
हा. काढायचं. हा तसं
काय गरज आहे का? काय गरज आहे?
गरज म्हणजे कोण आहोत तुम्ही?
हा
दोन दोन वर्षाला येता कवा तर. ओ काय चाललंय? लग्न आहे का लग्न? ओवीचं लग्न आहे, ओवीचं. हो वहिनी, मध्ये बघा.
बाई हा हा
ओवीचं लग्न आहे का? पडा पाया.
राहू द्या माय. बस बस बस. तर असली साडी किती छान साडी नेसवल्या ताईनं. तर अशीच माया प्रेम राहू द्या. करा वरी वरी करा.
अरे.
अशीच माया प्रेम जोपर्यंत आहे तोपर्यंत राहू द्या.
असणार असणार असणार.
तुम्ही पण या गावाला. दूर गेलो नाही, मुंबई सोडून गेले पण जिव्हाळ्याचे नाते असेच राहिले.
हा, तुम्ही काय कमी हम्म? राहिले, असेच राहू द्या.
वाव, ओवीच्या घरी आहे फिशी आहे ना ओवी? हो, कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं ओवी? तुझा काका आले, अण्णा आले म्हणा. अण्णा म्हणते ना, अण्णा आहे सुधीर.
अरे वरती गेलो मी यार कॉलवर बोलत.
अण्णा कोण दिसायले?
ये येडी.
अण्णा. घरी ताई आणि वहिनी यायलात मला सोडायला मेट्रोला. तर चाललो आम्ही या रस्त्याने. इकडे खात होतो पाणीपुरी अगोदर या भैयाच्या इथे. अनिकेतची मम्मी आणि मी. हा असलपात जायचा रस्ता आहे मेट्रोला पण.
हा ना.
तर ओवीने घेतलंय बलून. हाय ओवी, बघ ना.
बोलून बोलून दाखव.
वा, कसलं भारी बलून घेतले.
छान आहे ना बोलून? छान आहे, छान आहे बोलून.
छान आहे, छान आहे, छान आहे. चला, साईबाबाचं मंदिर हे आहे, बुद्ध विहार.
बाय बाय कर, बाय कर ओवी, बाय कर, बाय बाय बाळा. तर निघालो आता आम्ही घाटकोपरला. ट्रॅफिक किती लागले गाड्यांची. मेट्रोचं काम चालू आहे, खूप ट्रॅफिक आहे. निघालोय घरी, उशीर झालाय. मार्केट तर काय नव्हतं घाटकोपरला, पण चाललो आता घरी. पोचलोय आम्ही जोगेश्वरी आहे वाटतं, चकाला पुढे. उशीर झाला, आता पोचतोय घरी. video आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.